हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत मस्त लाईव्हमध्ये चमचमीत सांडग्यांची भाजी, मस्त गावरान पद्धतीने. तर या पटापटा लाईव्हला लाईव्हला आल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता संध्याकाळ झालेली आहे. कुठल्या ताईंनी वगैरे रेसिपी अजून बनवली नसेल तर थांबा दोन मिनटं, माझी रेसिपी बघा आणि तुम्ही पण तशी रेसिपी ट्राय करा, खूप छान होते. आज लाईव्हमध्ये मी रेसिपी बनवणार आहे. चला या पटापटा. आदमी एक खिलौना अब चाहिए को पाना है, आदमी एक खिलौना है. तेल टाकलं बघा दोन पळी. पूर्ण रेसिपी लाईव्हमध्ये दाखवते आज मी. खूप दिवस झाले मी रेसिपीच अपलोड केलेली नाही आहे. बनवलं छान छान पण शूट नाही केलं. शूट करायला आणि करायला खूप वेळ जाते एडिटिंगला वगैरे, त्यामुळं खूप दिवस झाले रेसिपी रेसिपीच नाही आहे चॅनलवरती. कुणाकुणाला बघायला आवडेल आजची रेसिपी? हे बघा कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे.
लाईव्हला कोण कोण आलेलं आहे त्यांनी प्लीज कमेंट करा आणि लाईक पण करा. आज लाईव्हमध्ये सांडग्यांची भाजी होणार आहे. मस्त गावरान पद्धतीने करते, एकदम चमचमीत. कांदा मस्त होऊ द्यायचा आहे आता आपल्याला. आवाज येतो का माझा? प्लीज सांगा. लाईव्हला येणाऱ्यांनी आवाज येतो का माझा सांगा. रब जो चाहे उसी को होना है, वो दिन खिलौना. बस एवढाच कांदा होऊ द्यायचा आणि आता त्याच्यामध्ये टाकायचे टोमॅटो. मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, मोठा होता हा टोमॅटो, त्याच्यामुळे मी अर्धा टाकलेला आहे. लाईव्हमध्ये रेसिपी शिका माझ्याकडून, खूप छान छान रेसिपी बनवते. अगोदर मी खूप रेसिपी अपलोड करायचे, पण आता नाही करत. एडिटिंगला तेवढा वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं मी रेसिपी वगैरे काही टाकत नाही आता. कांदा टोमॅटो मस्त होऊ द्यायचा आहे बारीक गॅसवर, म्हणजे मीडियम गॅस केलेला आहे मी. कमेंट करा, लाईक करा लाईव्हला येणाऱ्यांनी. आता हे बघा, मी मिरची लसूण ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यात, आता ते घालते.
थोडंसं होऊ द्यावं लागेल ना, ते कच्चंही वाटलेलं, भाजून नाही घेतल्या मिरच्या कच्च्या. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. माझ्या ताई वगैरे आले लाईव्हला तर सांगा तुमची पण कशी पद्धत आहे. हे होऊ द्यायचं बघा छान असं. मिरची कच्ची आहे ना त्याच्यामुळं थोडीशी होऊ द्यायची. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा, कळतं म्हणजे लाईव्हला कोण आलेलं आहे. आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हला, तुम्ही आले त्याच्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती पहिल्यांदा आलेल्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. गॅस बारीक केला बघा मी थोडा. आजची भाजी मस्त होणार आहे, मस्त एकदम. रब जो चाहे वही तो होना है। थोडासा रस्सा करेल मी ह्याला. आणि हे बघा, हे मूग डाळीचे सांडगे आहेत, हे टाकायचे याच्यामध्ये. आता हे मस्त भाजून घ्यायचे. आणि ह्याच्यासोबतच मी मीठ टाकते, कारण भाजता भाजता सांडग्यांना पण मीठ लागून जाईल, म्हणजे खाताना सांडगे पानचट लागणार नाही. हे मस्त भाजून घ्यायचं असं. आता हे लाल होऊ देते मी छान. तोपर्यंत कमेंट करा, मी कमेंट पण वाचते. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा.
माझ्या रेसिपी तर एवढ्या सोप्या. तुमच्याकडे आता संध्याकाळी काय भाजी बनवली आज? तसंही बी अक्षय तृतीया आहे, तर कुठं आंब्याचा रस करतात, कुठं काय बनवतात. आमच्या गावाकडे तर चिंचोणी बनवतात. पितरांना वगैरे जेवायला घालतात आज, ताट वगैरे ठेवतात आजी आजोबांना. हे तेलात मस्त भाजून घ्यायची बघा, मीठ टाकल्यामुळं ते मीठ पण भाजता भाजता छान त्या सांडग्यांना लागून जाते. आणि मीडियम गॅसवरतीच भाजायचं, नाहीतर मग कढई पण खालून जळून जाईल आणि सांडगे पण होणार नाही. हे बघा, मी थोडाच गॅस वाढवला तर लगेच खाली लागायला लागले ते. धर्मामध्ये ज्यांच्या भेदभाव त्यांच्याकडे का म्हणून जाव. कुठलीही रेसिपी करताना बारीक गॅस ठेवून केली ना तर खूप टेस्टी रेसिपी बनते बघा. कधीही कुठलीही रेसिपी करा, एकदम मीडियम गॅस ठेवायचा आणि हळू बनवायचा. थोडासा वेळ लागतो पण चविष्ट खायचं असेल तर इंतजार का फल मीठा होता है, हे काही मन चुकीची नाही आहे. टेस्टी खायचं असेल तर थोडा वेळ लागेलच. कमेंट करा कोण आलेला आहे लाईव्हला. बघा हे छान भाजत आले आता. तसेच सेपरेट तेलात भाजण्याची काहीच गरज नाही बघा, असं मस्त कांद्यामध्ये याच्यामध्ये होऊन जाते. आणि हळद नंतर टाकायची, हळद आत्ताच टाकली तर ते जळून जाईल हळद. बाकी ह्याच्यातलं कुठलंच जळण्यासारखी वस्तू नाही आहे. बघा कसं खाली लागते हे, गॅस थोडासा जरी मोठा केला ना तरी पण खाली लागते.
धर्मामध्ये ज्यांच्या भेदभाव त्यांच्याकडे का म्हणून जावं. सजविली जिने सपकाळाची कुडी हो, सजविली जिने सपकाळाची कुडी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. आता मस्त झालेलं आहे बघा हे. जास्त नाही होऊ द्यायचं, जास्त जळतील अशी नाही होऊ द्यायची. जळले तर काय उपयोग नाही बघा त्याचा मग. बेल वाजली. Welcome. आवाज येतो का माझा? live आहे, live रेसिपी बनवते बाळा मी. चला आता हे छान भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची आहे थोडी हळद. भाजून झाल्यानंतर हळद टाकायची. आता हळद जळणार नाही, आपल्याला पाहिजे तो कलर येईल. आता ह्याला मी थोडासा रस्सा बनवणार आहे, थोडा, जास्त नाही. आता याच्यात टाकते पाणी, ज्याच्यामध्ये मी मी आलं आणि हे सॉरी लसूण आणि मिरची बारीक केली, ते खलबत्ता धुवून टाकते मी. मीठ टाकलेलं आहे, सर्वच टाकलेलं आहे, आता काही टाकायची गरज नाही, फक्त पाणी टाकायचं. आपल्याला किती पाहिजे रश्याचं जर करायचं असेल तर थोडं जास्त पाणी टाकायचं. आता मी थोडा रस्सा ठेवणार आहे त्याच्यासाठी. रमा पाकळी.
अजून थोडं पाणी टाकते, शिजायला थोडं जास्त पाणी लागते सांडग्यांना, तर थोडं अगोदर जास्त पाणी टाकायचं. जास्त होत नसते पाणी सांडग्यांमध्ये कधीच. जेवढं पण पाणी टाकणार तेवढं पण कमी पडते त्याच्यामध्ये. हां, जास्त टाका म्हणून खूप भरपूर एकदमच नाही टाकून द्यायचं. आता हे बरोबर झालेलं आहे पाणी, म्हणजे भातावर खायला थोडा रस्सा पण ठेवायचा आणि चपातीसोबत भाजी पण खायची. तुम्ही पण बनवून बघा असे सांडगे, एकदम गावरान पद्धतीने आहेत, सोप्या पद्धतीने आहेत. कुठलाही पुरुष माणूस बनवे पुरुष बनवू शकतो अशी रेसिपी आहे ही माझी. आता ह्याच्यामध्ये मी टाकते मस्त हिरवा हिरवा कोथिंबीर. कमेंट पण करा भावांनो, कमेंट पण करा लाईव्हला येणाऱ्यांनी. कमेंट पण वाचते, तुमच्या कमेंटचे उत्तर पण देते. कुणाचं चॅनल सबस्क्राईब करायचं असेल ते पण सांगा, सबस्क्राईब पण करते चॅनलला. मला कोथिंबीर टोमॅटो भाजीमध्ये टाकलेले खूप आवडतात, पण त्याच्याशिवाय चव पण नाही भाजीला कोथिंबीर आणि टोमॅटोशिवाय. कोथिंबीर नसल्या की बघा भाजीची चव थोडी वेगळी होती, थोडंसं काहीतरी कमी पडल्यासारखं वाटते. असा भरभरून कोथिंबीर घालत असते मी प्रत्येक भाजीमध्ये. ये देखो कितना कोथिंबीर आहे. दिसायला बी छान दिसते, चवीला पण छान होते, त्याच्यामुळं मी भरपूर कोथिंबीर वापरते. आवाज येतो का माझा सांगा लवकर.
आणि मी गावाला गेलेल्याच व्लॉग शूट केले, व्लॉग अपलोड केलेला आहे. प्लीज चॅनलवरती जाऊन व्लॉग बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉगच्या व्हिडिओला लाईक पण करा. कसा आहे ब्लॉग ते पण सांगा कमेंटमध्ये. कसा वाटला तुम्हाला आमचा प्रवास? प्रवासाचा ब्लॉग अपलोड केलेला आहे, मुंबई ते पुणे. भावंतरीचे हळवे फुल, स्वतःच्याच सुगंधात, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूक, स्वतःलाच. भावांतरीचे हळवे. या लाईव्हला लाईव्हमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे. आता रेसिपी बनवून झाली, आता समोरासमोर बोलूया. आता फ्रंट कॅमेरा लावते मी. भात टाकून दिलेला. मग अशी चार वाजता घ्यायला घे घ्यायला बसले live आणि नेमके पाहुणे आले, त्याच्यामुळं live बंद केली मी. live एकदम कट केलं मध्येच.
ही अशी उकळी आली ना की ह्याला आता गॅस बंद, गॅस बारीक करायचा, बंद नाही करायचा. बंद करणार तर मग ते शिजणार कसे? आत्ता हे मस्तपैकी हा गॅस आता असा मीडियममध्ये करायचा आणि त्याच्यावरती झाकण द्यायचं ठेवून. झाकण ठेवलं की रेसिपीला छान चव राहते. उघडं कधीच तसं ठेवायचं नसते कुठलीही रेसिपी बनवताना. धर्मामध्ये ज्यांच्या भेदभाव त्यांच्याकडे का म्हणून जावं, लढली आहे समतेची लढाई. आज अक्षय तृतीया निमित्त कुणी कुणी काय काय खाल्लं? झाकण ठेवून आता सांडग्यांची भाजी आहे ना, पण बारीक गॅस केला मी, एकदम बारीक गॅस केला आणि आता ते दहा ते पंधरा मिनटं मी शिजू देणार आहे बघा, कारण बारीक गॅस आहे, दहा ते पंधरा मिनटामध्ये मस्त शिजणार आहे आणि मस्त होणार आहे. आता लावते मी फ्रंट कॅमेरा आणि चला आता समोरासमोर गप्पा मारूया. लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा आणि लाईक पण करा. आता रस बनवते बघा मी आमरस. आता आंब्यांचा मोसम आहे तर घ्या आमरस खाऊन, नंतर पाऊस पडल्यानंतर आंब्यांना चव पण नाही राहत जास्त.